मंगेशकर रुग्णालय प्रकरणी मात्र भाजपमधील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय, कारण खासदार Medha Kulkarni यांनी शहराध्यक्ष Dhiraj Ghate यांना पत्र लिहून Dr. Ghaisass यांच्या रुग्णालयात झालेल्या तोडफोडीबद्दल नाराजी व्यक्त केली. तर आपल्याला कुठलंही पत्र मिळालं नाही, Medha Kulkarni यांनी बैठकीत मुद्दा मांडायला हवा होता असं म्हणत भाजपचे पुणे शहराध्यक्ष Dhiraj Ghate यांनी देखील आपली नाराजी व्यक्त केली.
ज्यांच्यावर हल्ला झाला, ज्यांच्या हॉस्पिटलचं नुकसान झालं, त्या हॉस्पिटलचा आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा काहीही संबंध नाही. डॉक्टर सुश्रुत घैसास हे त्या हॉस्पिटलला प्रॅक्टिसही करत नाहीत. ते त्यांच्या आईवडिलांचं हॉस्पिटल आहे आणि तिथं त्यांचा काही संबंध नाही. ते तिथे राहत नाहीत, ते त्यांचं हॉस्पिटल नाही. त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणं कितपत संयुक्तिक आहे हा प्रश्न मी पत्रामध्ये विचारला आहे.
नाही, असं कोणतंही पत्र मला मिळालेलं नाहीये, माझ्यापर्यंत आलेलं नाहीये, ते मी वाचलेलं नाहीये. आज प्रसार माध्यमांच्याकडनं या विषयातली माहिती मला कळाली आणि सकाळपासून आपण अनेक माध्यमांचे प्रतिनिधी मला येऊन भेटले, वर्तमानपत्रातनं सुद्धा बातमी वाचण्यात आली, त्यावेळेस या विषयाची मला माहिती मिळाली. त्यामुळे असं कोणतं पत्र जे मला मिळालेलं नाही, जे मी वाचलेलं नाही, त्या विषयावरती मी आत्ता काही बोलणं मला असं वाटतं की उचित राहणार नाही. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र बसून या विषयातलं आपलं काही मत असेल तर ते निश्चित त्या बैठकीमध्ये मांडलं पाहिजे. असं माध्यमांसमोर एखाद्या विषयावरती रिॲक्ट होणं आणि मग त्याची चर्चा होणं हे सोयीचं नाहीये.